श्री स्वामी समर्थ. आज आम्ही सर्व मित्र शहापूरवरून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या ठिकाणी जाण्यासाठी प्रवास चालू केलेला आहे. शहापूरवरून आसनगाववरून आता आम्ही आलो आहोत कल्याणला. कल्याणला आता आम्ही वंदे भारत या गाडीची वाट पाहतो. थोड्याच वेळामध्ये वंदे भारत गाडी येणार, त्यानंतर आता आमचा पुढचा प्रवास चालू होईल.
आपण पाहतोय पाठीमागे आहे वंदे भारत आणि आता पुढचा प्रवास हा आहे वंदे भारतने पुढे.
वंदे भारतमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्ही आमच्या सीटवरती बसलो आणि सीटवरनं बसल्यानंतर लगेचच आम्हाला नाश्ता सुद्धा जेवण दिलेला आहे. हा आहे व्हेज जेवण. सोबतच आमच्या सोबत असलेले लहान मुलं नाश्त्याचा आनंद घेताना. चिटरू पेटरू हे आमचे सहकारी. आम्हा सर्वांना नाश्ता आलाय, परंतु ह्या दोन मेंबरला नाश्ता मिळालेला नाहीये. याचं मागचं कारण काय? अन्याय झाला. स्पेशल नाहीये, त्यांच्यावरती नाराज आहेत, वंदे भारतवाले नाराज आहेत. हा हा, आला आला आला. नाश्त्यामध्ये जर पाहिला तर आपल्याला गरमागरम कचोरी सोबतच केक आहे, फ्रुटी आणि हा आहे बालाजी लाईट चिवडा. असा अप्रतिम असा नाश्ता, सोबतच पाण्याची बॉटल. नाश्त्याचा आस्वाद घेताना वर्णिका सोबत रिधान. नाश्त्याचा आस्वाद घेताना रिधान आणि समर्थ. वंदे भारतमध्ये आम्ही प्रवास करताना साधारणतः 4 वाजून 53 मिनिटाला आपण वंदे भारत गाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. कल्याणला आम्ही बसल्यानंतर आल्यानंतर आम्ही आमच्या सीटवरती बसलो. सीटवरती बसल्यानंतर सीटवरती ऑलरेडी पाण्याची एक एक बॉटल ठेवली होती, प्लस पेपर हिंदुस्तान टाइम्स म्हणून. त्यानंतर लगेचच एक साधारणतः 20 ते 25 मिनिटांमध्ये आम्हाला नाश्ता मिळाला. नाश्ता मिळाल्यानंतर चहा आणि साधारणतः जर आता वाजले 8:30 8:45च्या आसपास पुणे क्रॉस केल्यानंतर आम्हाला उत्कृष्ट पद्धतीचं जेवण सुद्धा आलेलं आहे. तर आमचे काही जेवणाचा आस्वाद घेताना.
जर जेवणामध्ये जर पाहिलं तर या पद्धतीचं डिश या पद्धतीचं सजवून देतात आणि सोबतच वर्णिका जेवणाचा आस्वाद घेताना. बाबू, जेवण कसं आहे? छान आहे. वर्णिका सुद्धा म्हणते जेवण छान आहे. जेवणामध्ये जर पाहिलं तर राईस, पनीर भाजी, वरण आहे, चपाती आणि बटाट्याची भाजी प्लस दही, अशा पद्धतीत उत्कृष्ट पद्धतीचं जेवण आहे. व्हेज मध्ये जर कोणाला व्हेज मध्ये जेवण हवं असेल तर व्हेज आणि नॉनव्हेज मध्ये हवं असेल तर नॉनव्हेज मध्ये सुद्धा वंदे भारत मध्ये अवेलेबल आहे. वर्णिका, जेवण कसं आहे? छान म्हणते. खूप छान पद्धतीचं जेवणाचा आस्वाद.
आताच आपण सोलापूर रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहोत. सोलापूर रेल्वे स्टेशन आता आपण पाहतो, ही आहे वंदे भारत एक्सप्रेस, जी आज रात्री इथेच थांबून उद्या सकाळी 6 वाजून 5 मिनिटांनी पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला रवाना होणार आहे.